संदीपजींची आणि माझी पहिली ओळख आमचे मित्र डॉक्टर राजेंद्र राठोड यांच्या माध्यमातून झाली, ती दिवंगत प्रवीणजी शिंदे यांच्या घरी. विश्वासजी गुजर, पवनजी चांडक, सुनीलजी शिंदे, प्रवीण शिंदे, सातपुते मॅडम आणि अजून दोघं तिघे, मला आता नक्की नावं आठवेनात, पण आम्ही साजगावच्या जत्रेला गेलो होतो. आणि साजगावच्या जत्रेला गेल्यानंतरचा जो कल्ला मी पाहिलेला आहे, कारण तिथे कुणाला हे तहसीलदार आहेत हे आहे त्याची काही कल्पना नव्हती. आज मी ते एका लेखातही म्हटलंय की तो बॉल असतो बघा, त्या जत्रेतून आपण तो रबरी घेतो नाही का, असा हाताने हे करत असतो ते. तिथे गेल्यानंतर संदीपजी त्या बॉल त्या विकणाऱ्याला सांगत होते की यांच्यावर विश्वास ठेवू नको, हा प्रत्येक जत्रेत जातात आणि ते बॉल उचलून घेतात आणि पैसे देत नाही. आणि तो अशा नजरेनं बघून त्यांच्याकडून बॉल काढून घेतला आणि परत ठेवला. तो म्हणाला तुम्ही जा. त्यांना माहितीही नसेल की ही तहसीलदार आहेत किंवा काय आहेत. म्हणजे हा जो हरहुन्नरीपणा आहे की आपल्याला असं जीवन वेगळ्या पद्धतीनं जगता आलं पाहिजे. माझ्याकडे एकदा हातनोलीला ते त्यांचा फोन आला, मी 5 मिनिटात पोहोचतोय, नाश्ता तयार पाहिजे. म्हटलं काय करू नाश्त्याला? तर मला म्हणाले मी जे मागेल ते द्यायला पाहिजे. मला थोडं टेन्शन आलं की आता काय ना, म्हणजे खेडेगावात काय आपण हे मागतील तर काय. मला म्हणाले चहा, म्हटलं आहेच ना तू, त्याच्यात म्हणे मला बटर पाहिजे, बटर. आणि तो बटर असा की तो त्या कपात आपण लहानपणी खातो बघा, लहान नाही आत्ताचे बटर नाही, ते फार लहान लहान असतात, आपण लहानपणी खायचो तो मोठा बटर की जो त्या कपात बुडत नाही, तोच पाहिजे म्हणे. म्हटलं बाकी काही नको म्हणे, तेच पाहिजे. मी भाऊ निखिलेशला पाठवलं चौकात, तो बटर घेऊन आला आणि तो बटर त्यांनी बुडून खाल्ला खाली बसून. म्हणजे मला कित्येक वर्षांनी लहानपण सगळं आठवत होतं. एक समोसा आणला होता, मला म्हणाले समोसा आणि बटर बांधून द्या. आमचे एक दुसरे मित्र आहेत खालापूरला, मला घेऊन गेले आणि तेव्हा विश्वजित कायंगडे तिथे PI म्हणून जॉईन झाले होते, त्यांनाही त्यांच्याकडचं चहात बटर बुडवायला दिला. म्हणजे हे जे काही मी वेगळं बघत होतो की हा अधिकारी असलेला माणूस असा करतोय आणि आपण किती इगो ठेवतो, आपण आपल्यात किती अहंकार असतो. शहापूरला मला वाटतं त्यावेळेस वहिनी माहेरी होत्या आणि मी शहापूरला गेलो होतो. मला माहित नाही यांना कविता येतात, यांनी मला पकडलं आणि रात्री आमच्या दोघांतच अख्खी रात्रभर काव्य संमेलन चालू होतं. पहाटे 4 वाजेपर्यंत कविता मी ऐकल्या, वा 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 मी म्हणत होतो आणि 4 पर्यंत मी संदीपजींच्या कविता ऐकल्यात. तेव्हा मला कळलं की हा कवी मनाचा माणूसही आहे. काशीला गेल्यानंतर मी आईंबरोबर गप्पा मारत होतो आणि संदीपजी पाठीमागच्या परसात जाऊन आईचं लुगडं ज्या दोरीवर होतं त्या दोरीवरून काढून मला आजही ते आठवतं की त्या निऱ्या आणि त्याची घडी घालून त्यांनी तिथे जवळ ठेवलं होतं. तेव्हा मला जाणवलं की आईच्या पदरातली जी माया आहे, संस्कार आहेत, ते संस्कार या मातीनं या मायनं जे दिलेत त्याचीच ती केलेली घडी आहे.
आता विठ्ठलाचे भक्त म्हणून सांगितले, त्यांच्यामुळेच मी पंढरीच्या वारीला लोणंद पासून तरडगाव पर्यंत चाललेलो आहे. आणि बघा कसं असतं, विठ्ठलावर अख्ख्या महाराष्ट्राचा प्रेमाचा अधिकार आहे. गेल्या 750 वर्षात असा कुठला GR नाही की वारी निघाली पाहिजे. आपण एखादी गोष्ट ठरवतो, महिनाभर करतो, 6 महिने करतो, वर्षभर करतो, खंड पडतो. व्यायामाचंही तसंच होतं. पण गेली 700-750 वर्ष कोणताही GR नाहीये तरी ती वारी निघते. हा कुठला अधिकार आहे? हा प्रेमाचा अधिकार आहे. आणि मला असं वाटतं संदीपजी नावाच्या या माणसानं ही जी माणसं जोडलेली आहेत, हा अधिकारी निवृत्त जरी झाला तरी या प्रेमाच्या अधिकाराने ही जी जोडलेली माणसं आहेत ती माणसं त्याला इतकं प्रेम देणार आहेत की बऱ्याच अधिकार गाजवणाऱ्या अधिकाऱ्यांना निवृत्तीनंतर रोज भोवती फिरणारी माणसं सुद्धा निवृत्त झाल्यानंतर तोंड बाजूला करून फिरतात. तेव्हा त्या माणसाला काय वाटतं? तेव्हा त्याला कळतं की आपण जीवनभर कसं वागलोय. पण या माणसाला निवृत्तीनंतर उलट अधिक अजून माणसं भेटतील, असा हा प्रेमाचा माणूस आहे. या माणसाला काय शुभेच्छा देऊया? मला असं वाटतं इथं जो प्रत्येक जण बसलाय त्याला ते सगळं पाहताना असं वाटत असेल त्यांच्या पदापेक्षा अधिकारापेक्षा आपण असं व्हावं का ते वेगळं, पण आपल्याला असा माणूस होता आलं पाहिजे. आपण क्षेत्रात कुठल्याही असो, मी शिक्षक असेल, इंजिनियर असेल, डॉक्टर असेल, अधिकारी असेल, मी कुठेही असो, पण माझ्या पाठीमागे माणसांचा गोतावळा असा पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. पण काय असतं बघा, हे सगळं बुद्धीनं होतंय असं नाही आहे. मी आजच सकाळी स्वामी विवेकानंदांचं ऐकत होतो की प्रत्येक आत्म्याचा एक प्रभाव असतो आणि तो प्रभाव निसर्ग म्हणा, नियती म्हणा, नशीब म्हणा, त्याच्यानंच तो घेऊन आलेला असतो. आणि तो जो प्रभाव असतो, तो आत्मा जिथे असतो, तो माणूस जिथे असतो, तो बरोबर त्या प्रभावात ते सगळं गोळा करत असतो. ते प्रत्येकाचं नैसर्गिक जरी असलं तेव्हा अशी जी माणसं भेटतात त्यांचा प्रभाव आपल्या आत्म्यावर पडतो आणि आपणही तसंच होण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठलाकडे हीच प्रार्थना करूया की हा प्रभाव अशा अनेक लोकांवर पाडण्यासाठी त्यांना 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 त्यांची शंभरी साजरी करण्यासाठी पुन्हा याच ठिकाणी आम्हाला जमण्याचा योग यावा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद प्रशांतजी. आपलं बोलणं थांबूच नाही असं वाटत होतं, पण वेळेचं बंधन आपल्याकडे आहे. डॉक्टर संदीप यांचे अजून एक मित्र आहेत महाविद्यालयीन, ते म्हणजे माननीय संदीप भोसले, मंत्रालयात.